नमस्कार भगिनींनो आणि मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणींनो, तुम्ही महिला व बालकल्याण विकास विभागाच्या मार्फत निघालेल्या भरतीमध्ये अर्थातच एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमार्फत जी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी पदभरती भर निघालेली आहे, तर त्या संदर्भामध्ये तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात केलेली असेल. आपणा सर्वांना कल्पना आहे की साधारणतः अठरा हजार आठशे ब्याऐंशी म्हणजे अंगणवाडी सेविका पाच हजार सहाशे एकोणचाळीस आणि अंगणवाडी मदतनीस तेरा हजार दोनशे त्रेचाळीस इतक्या पदांची भरती होणार आहे. या पदांसाठी तुम्ही आपला अर्ज तयार करून ठेवला असेल. हा अर्ज भरताना नेमक्या कोणत्या चुका टाळायच्या आहेत आणि कोणकोणते कागदपत्र यासोबत कोणत्या सिक्वेन्समध्ये लावायचे आहेत याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. सोबतच या पदासाठी एकूण किती पगार मिळतो आणि ही भरतीची प्रोसेस कशी असते ह्या सगळ्या माहितीची आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. बहिणींनो, त्या ठिकाणी पहिला मुद्दा आहे की शैक्षणिक पात्रता किती हवी असते, तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे की त्या ठिकाणी बारावी एवढं शिक्षण हे आवश्यक असतं. त्यानंतर जर आपलं graduation, post graduation, D Ed, B Ed, त्याच्यानंतर अंगणवाडी सेवा तुम्ही जर कोण्या ठिकाणी केली असेल तर त्या अनुभवाचं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला कामी पडू शकतं. यासोबतच मिनी अंगणवाडी सेवेमध्ये जर आपण सेवा दिलेली असेल दोन वर्षापेक्षा जास्त, तर त्या अनुभवपत्राचा देखील तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊ शकतो. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी, भगिनींनी सहा महिन्याचा कार्यकाळ अंगणवाडीमध्ये पूर्ण केला असेल तर ते सर्टिफिकेटसुद्धा या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहे. या व्यतिरिक्त अत्यंत महत्त्वाची माहिती ती म्हणजे आपल्या वयासंदर्भामध्ये, तर आपलं वय अठरा ते पस्तीस वर्ष असणं आवश्यक आहे. यासाठी वयाचा दाखला म्हणून आपल्या शाळेची जी टी सी आहे किंवा मग बोर्ड सर्टिफिकेट आहे, दहावीचं असेल किंवा बारावीचं, ते ग्राह्य धरले जाणार आहे. आता अनेक वेळा काय होतं की टी सीवरती एक जन्मतारीख असते आणि बोर्ड सर्टिफिकेटवर मात्र दुसरीच असते. जर तुमच्या बोर्ड सर्टिफिकेटवर आणि टी सीवरती असणारी जन्मतारीख वेगवेगळी असली तर तुम्हाला त्या ठिकाणी बोर्ड सर्टिफिकेटवर टी सीवर जी जन्मतारीख आहे तीच असणं आवश्यक असते. त्यामुळं तुम्ही जर वेळ आहे, कारण की अठरा तारखेला सध्या वेळ आहे, तर तुम्ही बोर्डामध्ये जाऊन ती जी बदल आहे तर तुम्ही तो करू शकता. दुसरे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या महिला विधवा आहेत तर त्यांना असं वाटेल की आपल्याला चाळीस वर्षापर्यंत सूट आहे आणि त्या एक महत्त्वाचा दाखला जोडणार नाहीत, ते म्हणजे पतीच्या मृत्यूचं प्रमाणपत्र. पतीच्या मृत्यूचं प्रमाणपत्र हे एका सक्षम अधिकाऱ्याने साक्षांकित केलेलंच असलं पाहिजे, ही गोष्ट आपण त्या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे. काही विद्यार्थिनी ह्या अनाथ असतील तर त्यांना महिला व बालविकास विभागाच्या विभागीय उपायुक्तांचं पत्र असणं किंवा प्रमाणपत्र असणं हे आवश्यक आहे. त्याशिवाय दुसरं कुठलंही प्रमाणपत्र ग्राह्य धरल्या जात नाही, याची नोंद सर्व विद्यार्थिनींनी घेणं आवश्यक आहे.
या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे मागासवर्गीय अथवा S C B C certificate असेल तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता. अनेक बहिणींचं M S C I T जर करायचं राहिलं असेल तर बहिणींना मी तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी आपले एक किंवा दोन गुण कमी होण्याची शक्यता असते, कारण की संगणकाचं ज्ञान असणं हे खूप आवश्यक आहे. या व्यतिरिक्त जर तुम्ही खाजगी, विना अनुदानित किंवा अनुदानित संस्थेमध्ये जर काम केलेलं असेल, त्याचं जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर ते सुद्धा तुम्ही अनुभवपत्र म्हणून यासोबत जोडू शकता. आता आपल्याला कागदपत्र कोणकोणती पाहिजे आहेत त्याच्याबद्दल माहिती घेऊ. तर तुम्हाला दहावी, बारावी बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट हे दोन्हीसुद्धा लावायचं आहे. त्यासोबतच दहावी आणि बारावीची जे टी सीची झेरॉक्स आहे ते सुद्धा तुम्हाला सोबत लावायचे आहे. त्यानंतर जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल ते एक कागदपत्र लावायचे आहेत. ग्रॅ पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर त्याचेसुद्धा कागदपत्र लावायचे आहेत. हे कागदपत्र लावल्याच्या नंतर जर कोणाचा डिप्लोमा झालेला असेल, उदाहरणार्थ डी एड किंवा बी एड, आता बी एड ही तर पदवी आहे, ठीक आहे, तर ते सुद्धा तुम्ही डॉक्युमेंट सिक्वेन्स ज्या पद्धतीनं ज्या क्रमानं तुमचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे त्या क्रमानं तुम्ही लावू शकता. आता पुढं आपल्याला काय करायचं आहे तर शैक्षणिक डॉक्युमेंट लावल्याच्या नंतर आपलं संगणकाच्या ज्ञानासंदर्भामध्ये जे डॉक्युमेंट आहे, मग ते एम एस सी आय टीचं सर्टिफिकेट असेल किंवा I C टीचं एखाद्या दुसऱ्या कोर्सचं सर्टिफिकेट असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ते लावू शकता. हे सगळे डॉक्युमेंट्स लावल्याच्या नंतर एक महत्त्वाचा दाखला जो तुम्ही न विसरता लावायचा आहे तो म्हणजे रहिवासीचा दाखला. ज्या गावामधून तुम्ही फॉर्म भरत आहात किंवा जर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, नगरपंचायतच्या ठिकाणी किंवा नगरपरिषदेच्या ठिकाणी राहत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला नगरसेवकांचा असेल किंवा तलाठ्यांचा असेल, ग्रामसेवकांचा असेल, पोलीस पाटलांचा असेल तर रहिवाशाचा दाखला हा लावणं अत्यंत गरजेचं आहे. त्याशिवाय आपला फॉर्म हा ग्राह्य धरला जात नाही. एक वेळेस ते तुमच्याकडनं फॉर्म सबमिट करून घेतील देखील, परंतु त्या फॉर्मचं मूल्यांकन होणार नाही, ही गोष्ट आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. हे सगळं आता डॉक्युमेंटच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. आता अंगणवाडी सेविकांना पगार किती असतो त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊ. साधारणतः बहिणींनो पंधरा हजार रुपये पगार असतो. यामध्ये तेरा हजार रुपये जे आहे तर ते तुम्हाला मिळतात थेट मानधनाच्या स्वरूपामध्ये आणि वरचे जे दोन हजार रुपये आहे तर ते तुम्हाला मिळतात प्रोत्साहन भत्त्याच्या संदर्भामध्ये. तर त्या ठिकाणी एक पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन असते, त्यावरती तुम्हाला दैनंदिन आणि महिनाभरामध्ये वेगवेगळी कामं करायची असतात. तुम्ही जेवढा डेटा फिलअप केला त्यानुसार तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळत असतो. यामध्ये राज्य शासन आणि केंद्र शासन या दोन्ही सरकारचा वाटा असतो. त्यानंतर मदतनीस जे आहेत त्यांना त्यांना साधारणतः साडेआठ साडेसात हजार रुपये एवढा पगार असतो. त्यामध्ये सुद्धा प्रोत्साहन भत्ता असतो आणि आपलं जे रेग्युलर काम आहे त्याच्यासाठी आपल्याला मानधन मिळते. तर कामं काय असतात अंगणवाडी सेविकांची, आता आपण ते जाणून घेऊयात. मग त्यामध्ये स्तनदा माता असतील, गर्भवती माता असतील, यांचं लसीकरणाची भूमिका त्यांना व म्हणजे पार पाडावी लागते. त्यानंतर बालकांचं लसीकरण करावं लागतं. या व्यतिरिक्त लहान मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण हे द्यावं लागतं. अंगणवाडी नीटनेटकी ठेवावी लागते.
जन्म जन्माचा दाखला, मृत्यूचा दाखला, त्याची नोंद जी आहे तर ती त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकांना करावी लागते. लसीकरणासंदर्भामध्ये ज्या विविध शासनाच्या योजना आहे त्यांचा पाठपुरावा आणि अंमलबजावणी करण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवरती असते. राज्य सरकार आणि केंद्र सरकार वेळोवेळी मातांच्या संदर्भात म्हणजे महिलांच्या संदर्भात आणि बालकांच्या संदर्भामध्ये ज्या ज्या योजना काढते त्या त्या सर्व संदर्भामधील कामे जे असतात त्या अंगणवाडी सेविकांना करावी लागतात, मदतनीस ताईलासुद्धा करावी लागतात. या व्यतिरिक्त मदतनीस ताईला जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे पोषण आहार तयार करणं. पोषण आहार तयार करून तो मुलांना वितरित करणं. यासोबतच पूर्व प्राथमिक शाळेमधील अर्थातच अंगणवाडीमधील विद्यार्थ्यांना अंगणवाडीमध्ये आणायचं आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना घरी सोडायचं, म्हणजे त्यांचा सांभाळ करायचा, अशी एक महत्त्वाची भूमिका त्यांच्यावरती असते. या व्यतिरिक्त पोषण ट्रॅकर ॲपवरती त्यांनासुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये माहिती भरावी लागते. अंगणवाडी सेविकांना मधल्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल की लाडक्या बहिणीची फॉर्मसुद्धा भरायला लावले गेले होते. त्याच्यामागचं कारण आहे की ही योजना महिलांशी निगडीत होती. महिलांशी निगडीत असलेल्या सर्व योजनांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी अंगणवाडी सेविकांची मदतही घेतली जाते. आता हा फॉर्म तुम्हाला पूर्ण भरल्याच्या नंतर स्वतःच्या अक्षराने जर भरला तर ते अधिक चांगलं होईल. तो फॉर्म घेतल्याच्या नंतर तुम्हाला तो जिल्ह्याच्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. मग जिल्ह्याच्या ठिकाणी महिला व बाल विकास विभागाचं जे अधिक ऑफिस असतं त्या ठिकाणी तुम्हाला तो फॉर्म सबमिट करायचा आहे. ईमेलने किंवा पत्त्यावर किंवा पोस्टाने तो फॉर्म तुम्हाला पाठवायचा नाही आहे, याची सर्वांनी दक्षता घ्या. तुमच्या ओळखीचा कोणी आमदार असेल, खासदार असेल किंवा ग्रामपंचायत सरपंच असतील तर किंवा नगरसेवक असतील, मी तुम्हाला विनंती करेल की कुणाचीही शिफारस देऊ नका. कारण की या ठिकाणी स्पष्ट नमूद केलेलं आहे की शिफारस केल्यापेक्षा तुम्हाला जेवढे मार्क्स आहेत, तुम्हाला जेवढे गुण आहेत तर त्या आधारावरतीच ही पडताळणी होणार आहे, मेरिट लिस्ट लागणार आहे. त्यामुळं कुठलीही याच्यामध्ये फेरफटका किंवा कुठल्याही पद्धतीचा घोळ निश्चितच होणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. बहिणींनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये फॉर्म सबमिट करण्याची तारीख ही वेगवेगळी आहे. काही ठिकाणी अठरा तारीख आहे, काही ठिकाणी बावीस तारीख आहे. तर तुम्ही तो जो फॉर्म आहे तो व्यवस्थित भरा, त्याला एक दोन लोकांकडनं, हुशार माणसांकडनं चेक करून घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलीही अडचण असेल तर ती तुम्हाला आधी सॉल्व्ह करता येईल. फॉर्म एकदा दिल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जर काही त्रुटी आढळली तर तो सरळ फॉर्म बाद होतो. म्हणजे तुम्हाला मार्क्स असून देखील, तुमच्याकडे शिक्षण असून देखील केवळ फॉर्म चुकीचा भरला गेला या कारणामुळे जर आपली नोकरी जात असेल तर मला असं वाटतं ते कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळं फॉर्म सबमिट करायला वेळ आहे. हे सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित ठेवा. जे डॉक्युमेंट्स तुम्ही सबमिट केलेले आहेत त्याची एक ओ सी, एक झेरॉक्स तुमच्याकडे सुद्धा असू द्या. म्हणजे जो बंच तुम्ही सबमिट करत आहात त्याचाच जो बंच आहे तर तो तुमच्यासोबत सुद्धा ठेवून द्या, जेणेकरून जर समजा तुम्हाला उद्या भरती प्रक्रियेमध्ये जर काही शंका वाटली तर तुम्ही माहितीचा अधिकार त्या ठिकाणी दाखल करू शकता. मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की या ह्या प्रोसेसमध्ये कुठल्याही पद्धतीचा गैरप्रकार घडत नाही. त्यामुळं अनेक जण म्हणतात की पैसे द्यावे लागतात वगैरे वगैरे, असा कुठलाही प्रकार होत नाही, याची नोंद सर्वांनी घ्यायची आहे. या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न असेल तर तो आम्हाला कमेंटद्वारे निश्चित कळवा. तुमच्या मनातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा बनवलेला आहे. त्या ग्रुपवरती तुम्ही जॉईन होऊ शकता आणि तुमच्या मनातील प्रश्न तिथेसुद्धा विचारू शकता. कमेंट किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती विचारलेल्या प्रश्नांना आम्ही निश्चित उत्तरं देऊ. ही माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आमची माहिती चुकीची, अविश्वसनीय किंवा खोटी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. खूप खूप धन्यवाद.